या भागामध्ये कोल्हेमळ्यामध्ये एवढ्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि पोलीस प्रशासनाला मला एवढंच सांगायचं आहे की भाजी ला जाणाऱ्या बायकांच्या सुद्धा रोडवरनं पर्स जायला लागले. माग मागे पण आमच्या ह्या रोडवर दोन तीन घटना अशा गंभीरपणे झालेल्या आहेत. म्हणजे महिलांचा पण सुरक्षितता प्रश्न. आता ह्या ताई आहेत, ह्या एवढं कष्ट करून त्यांनी चार पैसे जमा करून एवढं भावासाठी मदतीला हातभार लागावा म्हणून कष्ट केले. आणि मला एवढंच सांगायचं आहे प्रशासनाला, आम्ही सोसायटीत सगळ्या सुरक्षा ठेवून सुद्धा त्यांनी सी सी टी व्ही कॅमेरे च्या वायरी तोडल्यात. म्हणजे इथं सुरक्षा किती आम्ही ठेवायची?
वॉचमन नाही का?
वॉचमॅन पण आहे, सगळ्या गोष्टी आम्ही प्रॉपरली केल्यात, पण असं पण नाही ना. आता मागच्या सोसायट्यांमध्ये पण चोऱ्या झाल्यात, वॉचमॅन असून सुद्धा चोऱ्या झाल्यात.
नाही, रात्री इथल्या सोसायटीमध्ये किती फ्लॅट फुटले?
तीन, चौथा मजला, दुसरा मजला आणि पहिला मजला.
तिन्ही बंद,
आता ह्या ताई आहेत, ह्यांच्या पण इथे चोरी झाली.
तिन्ही
बरं, बंद होते, बंद होते आणि कसला आवाज सुद्धा नाही.
सगळे फ्लॅट बंद होते की चालू होते? सगळे बंद फ्लॅट, सगळे बंद फ्लॅट फोडले.
बंद फ्लॅट फोडले. मला हे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी हे दिसत आहेत आलेले आणि एवढे शार्प आहेत हे की ह्यांच्याकडं हत्यारं पण एवढी आहे की आजूबाजूला आवाज सुद्धा नाही.
किती वाजता रात्रीच काय अंदाज?
आणि या सोसायटीला पंधरा वर्ष झालेत, कधीच चोरी झालेली नाही आमच्या सोसायटीमध्ये. बिंदास आम्ही राहत होतो आणि हे अचानकपणे ही घटना घडली. आणि या पोलीस प्रशासनाने याच या या रोडवर एक तर पेट्रोलिंग करावं आणि आम्हाला सगळ्यांना सुरक्षता द्यावी, कारण की या ठिकाणी राहणारे लोक सगळे नोकरदार वर्ग आहेत, गावाखेड्याला जातातच.